नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषी विभाग महाराष्ट्र शासन आयोजित वेबिनार मालिका हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला भाग शंभर मध्ये मी श्रीमती शीतल शेवाळे, तंत्र अधिकारी, कृषी आयुक्तालय पुणे आपले सहर्ष स्वागत करत आहे. आपल्याला आज मार्गदर्शन करण्यासाठी लाभलेले आहेत माननीय श्री के एस होसाळीकर साहेब. साहेब भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे येथे प्रमुखपदी कार्यरत आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार मॅडम, नमस्कार.
आपल्याला दुसरे मार्गदर्शक म्हणून लाभलेले आहेत माननीय श्री प्रमोद शिंदे साहेब. साहेब संशोधन सहयोगी म्हणून वना वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे कार्यरत आहेत. साहेब नमस्ते.
नमस्कार.
तर मी प्रथमतः होसाळीकर साहेबांना विनंती करते की त्यांनी आपल्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
धन्यवाद मॅडम. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी भारतीय हवामान विभाग पुणे या कार्यालयातून आपल्याशी संपर्क साधत आहे. तर एकंदर हवामानाचा साप्ताहिक अंदाज व कृषी तज्ञाचा सल्ला गेल्या दोन आठवड्यात गेल्या आठवड्यात काय झालं आणि पुढच्या दोन आठवड्यात कशा प्रकारची हवामानाची अपेक्षा आहे त्याच्याकडे त्या संबंधित ही चर्चासत्र आहे. तर तर राज्यातील सर्वात जास्त तापमान गेल्या मागच्या पाच दिवसात जर का आपण बघितलं तर ते सर्व आपल्याला विदर्भामध्येच दिसतंय. म्हणजे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या दिवशी अकोला, ब्रह्मपुरी आणि चंद्रपूर या ठिकाणी आपल्याला तापमान वाढलेलं दिसतंय. ब्रह्मपुरीमध्ये ते सत्तेचाळीस पूर्णांक एक डिग्री झालं सत्तावीस तारखेला. राज्यातील जिल्हानिहाय पर्जन्यमान एक मार्च ते एकोणतीस मे जर का आपण बघितलं तर विदर्भामध्ये आणि एकंदरच जवळपास महाराष्ट्रातले काही जिल्हे वगळता म्हणजे औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, त्याच्यानंतर जालना आणि मग नंदुरबार वगैरे, अकोला, हे धुळे जिल्हे वगैरे जर का सोडले तर बहुतेक ठिकाणी पाऊस पावसा पाऊस आयसोलेटेड स्वरूपामध्ये आपल्याला तुरळक स्वरूपामध्ये दिसतात. त्याच्याने ते रंग निळे आहेत. फार मुसळधार पाऊस झाला नाही, पण जो काही पाऊस झाला तो मेघगर्जनेसह पाऊस झाला. गेल्या सात दिवसामध्ये जर का आपण बघितलं तर राज्यामध्ये परत एकदा आपण बघतो तर गडचिरोली, चंद्रपूर आणि बुलढाणा या ठिकाणी, त्याचबरोबर सोलापूर आणि धाराशिव या ठिकाणी आपण जर का बघितलं तर काही ठिकाणी आपल्याला पाऊस दिसला. पुणे, साताऱ्यामध्ये पण हलक्या सरी जाणवल्या, त्याच्याने तिथे पण आपल्याला निळा रंग दिसतोय. त्या मानाने राज्यामध्ये गेल्या आठवड्यामध्ये तसं काही पावसाचा विशेष प्रभाव आपल्याला दिसला नाही. चांगली बातमी ही आहे की मान्सून दोन हजार चोवीसचा अद्ययावत पर्जन्यमानाचा अंदाज हवामान विभागाने दोन दिवसापूर्वी दिलाय. त्याच्यामध्ये संपूर्ण देशामध्ये परत एकदा हवामान विभागाने असं म्हटलंय की संपूर्ण देशाचा जो पाऊस असेल तो सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे, ज्याला आपण अबोव्ह नॉर्मल पाऊस म्हणतो तो असण्याची शक्यता आहे. आकडेवारी जर का म्हणायचं असेल तर ती एकशे सहा टक्के संपूर्ण देशाच्या सरासरी इतकं असेल. त्याच्यामध्ये जे चार भौगोलिक भाग आहेत, मध्य भारत ज्याच्या कर्सरद्वारे मी दाखवतो, जो मध्य भारताचा भाग आहे याच्यामध्ये गुजरात आहे, मध्य प्रदेश आहे, आपलं महाराष्ट्र राज्य आहे आणि नंतर आजूबाजूचे ओरिसा वगैरे हे जे राज्य आहे या ठिकाणी जो पाऊस आहे तो सरासरी इतका जास्त, दक्षिण भारतामध्ये सरासरी इतका जास्त, त्या मानाने उत्तरेकडचा जो भाग आहे तो तिथे सरासरी इतका आणि ईशान्य भारतामध्ये आणि संलग्न त्याच्या आजूबाजूच्या प्रदेशामध्ये तो सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. अर्थात ही चार महिन्याचा पाऊस आहे. राज्याबद्दल का म्हणायचं असेल तर संपूर्ण राज्यामध्ये एकंदरच परिस्थिती पुढच्या चार महिन्यासाठी चांगली दिसते. त्याच्यामध्ये रंग निळा आहे, म्हणजे सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अर्थात हा चार महिन्याचा एकंदरीत पाऊस आहे, हे याच्याकडे शेतकऱ्यांनी लक्ष द्यावं. संपूर्ण देशाच्या चार महिन्याच्या पावसाबद्दल विवरण देताना जून दोन हजार चोवीस म्हणजे येणाऱ्या महिन्यामध्ये पाऊस कसा असेल त्याबद्दलही हवामान विभागाने माहिती दिलेली आहे. तर त्याच्यामध्ये जर का तुम्ही बघितलं तर दक्षिण भारत आणि महाराष्ट्र यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला हिरवा रंग निळा रंग दिसतोय. तर याचा अर्थ असा आहे की राज्यामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये जून महिन्यामध्ये सरासरी इतका किंवा त्याच्यापेक्षा थोडा जास्त थोडा जास्त पाऊस पडण्याची शक्यता दिसते आणि त्या मानाने उत्तर भारतामध्ये आणि बाकीच्या सर्व ठिकाणी तो सरासरीपेक्षा कमी असण्याची शक्यता दिसते. अर्थात हा संपूर्ण दोन तीस दिवसाचा पाऊस इथे दाखवण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण पुढच्या स्लाइडमध्ये अजून याच्याविषयी जास्त माहिती घेऊया. तापमान जे आहे ते पण जरा आपल्याला महत्वाचं आहे कृषीच्या हिशोबाने. तर कमाल तापमान जे आहे म्हणजे जे दिवसाचं तापमान आहे ते जर का आपण बघितलं तर राज्यामध्ये सर्व ठिकाणी लाल किंवा नारिंगी रंग आपल्याला दिसतो. तर ह्याचा अर्थ असा आहे की राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी तापमान जे आहे, सरासरी तापमान जे आहे, कमाल तापमान ते सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी उत्तर मध्य महाराष्ट्र आणि उत्तरेकडच्या महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये कदाचित ते सरासरीपेक्षा थोडं कमी असण्याची किंवा त्या सरासरी इतकं तापमान असण्याची शक्यता इथे आपल्याला दिसते, जिथे आपल्याला हिरवा रंग दिसतो. जे रात्रीचं तापमान आहे ज्याला आपण किमान तापमान म्हणतो, मिनिमम टेम्परेचर, ते जर का आपण बघितलं तर राज्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये आपण बघितलं तर आपल्याला भडक रंग, तांबडा किंवा नारंगी रंग दिसतो. याचा अर्थ असा आहे की इथे राज्यामध्ये रात्रीचं तापमान जे आहे ते परत एकदा सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. अर्थात त्याचा कृषीवरती परिणाम तर आहेच, पण त्याच्याबरोबर आरोग्यावरती पण त्याचा परिणाम होण्याची शक्यता असते. त्यामुळे ज्यावेळी उष्ण रात्री असतात, उष्ण आणि दमट रात्री असतात, त्यावेळी हवामान विभाग तशा प्रकारचे सल्ले देतं की हवामान उष्ण असेल किंवा दमट असेल, रात्री उष्ण असतील, अशा प्रकारचे पूर्वानुमान, अशा प्रकारचे इशारे पण हवामान विभाग देतो. मान्सून दोन हजार चोवीस ही एक चांगली बातमी आहे की मान्सून दोन हजार चोवीसचं आगमन जे आहे ते तीस मेला केरळमध्ये झालं आणि सध्या आपल्याला जी ही रेषा दिसते तर ती जी रेषा आहे निळ्या रंगाची रेषा जी अरबी समुद्रात जाते आणि केरळच्या बहुतांश भागातून आणि मग तमिळनाडूच्या काही दक्षिणेकडच्या भागातून मग ती ईशान्य भारतामध्ये जाते. आणि एकतीस तारखेला जो पाऊस राज्यात देशामध्ये दाखल झाला केरळला, पूर्वानुमान एकतीसचं होतं, तीस तारखेला राज्यात केरळमध्ये पाऊस दाखल झाला. आजही तो थोडासा पाऊस पुढे सरकला, पण तो केरळमध्ये न सरकता ईशान्येकडची जी राज्य आहेत त्याच्यामध्ये तो सरकला आहे. त्यामुळे जवळजवळ संपूर्ण ईशान्येकडची राज्य जी आहेत त्या ठिकाणी मान्सून दाखल झाला असं म्हणता येईल. केरळमध्ये बहुतांश ठिकाणी मान्सून दाखल झाला आहे आणि चेन्नईच्या काही, तमिळनाडूच्या दक्षिणेकडच्या काही ठिकाणी पाऊस आपल्याला दिसतोय. पूर्वानुमान हे आहे की पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये तो जो आहे जर का पश्चिम किनारपट्टीचं जर का आपण बघितलं तर आपल्याला अरबी समुद्रामधल्या काही भागामध्ये लक्षद्वीपची जी बेटं आहेत आपल्याकडे या ठिकाणी, त्याचबरोबर कर्नाटकच्या काही भागामध्ये, केरळच्या बहुतांश भागामध्ये किंवा केरळचा परिसर आणि तमिळनाडूच्या काही भागामध्ये आपल्याला परत एकदा पाऊस दाखल होताना दिसेल. अर्थात याच्यासाठी मी म्हटलंय की पुढच्या दोन ते तीन दिवसासाठी परिस्थिती अनुकूल दिसते आहे. इन्सॅटचं छायाचित्र असं दर्शवत आहे की आपल्याला इथे एक एक सिस्टम आहे ज्याला आपण शिअर झोन म्हणतो आणि त्याचाच परिणाम म्हणून पश्चिमेकडून येणारे वारे किनारपट्टीच्या भागावरती, केरळच्या भागावरती जोरदार आहेत आणि त्याचाच परिणाम म्हणून गेले दोन ते तीन दिवस, दोन चार दिवसामध्ये केरळच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिसतोय. आजही तशा प्रकारचे ढग आपल्याला दिसत आहेत. अर्थात हे चित्र दर पंधरा मिनिटांनी अपडेट होत असतं आणि जसं मी मगाशी म्हणालो तर पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये परिस्थिती पूरक आहे की पावसाची रेषा जी आहे ती अजून कर्नाटकमध्ये पुढे सरकण्याची शक्यता आहे. जे पूर्वानुमान आहे राज्यासाठी तर ते कसं असेल, म्हणजे पावसाचं वितरण जे असेल ते आपल्या चारही भागामध्ये, कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये कसं असेल तर आज आणि उद्या म्हणजे एकतीस मे आणि एक जून मध्ये काही ठिकाणी मध्य महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी हवामान कोरडं असेल आणि त्याच्यानंतर बहुतेक पुढच्या काही दिवसामध्ये आपल्याला संपूर्ण राज्यामध्ये काही ठिकाणी तुरळक स्वरूपामध्ये पाऊस दिसेल. अर्थात हा जो पाऊस आहे हा कदाचित मेघगर्जनेसह पाऊस असणार आहे, हा मान्सूनचा पाऊस नसेल. एकंदरच तापमानाबद्दल जर का म्हणायचं असेल तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा विभागामध्ये तिन्ही जे विभाग आहेत त्याच्यामध्ये पुढच्या तीन दिवसामध्ये कमाल तापमानामध्ये परत एकदा आपल्याला एक ते दोन डिग्री वाढ होण्याची शक्यता आहे आणि त्यापुढे दोन दिवस काही बदल नाही. विदर्भामध्ये पुढच्या चोवीस तासामध्ये फारसा बदल संभवत नाही, पण ते तापमान जे आहे ते दोन ते तीन अंशाने घटण्याची शक्यता पण आहे. किमान तापमान म्हणजे जे रात्रीचं तापमान आहे ते कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाडा विभागात पुढील चार ते पाच दिवसांमध्ये किमान तापमानामध्ये फारसा फरक बदलत नाही. कोकणासाठी थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. पुढचे दोन ते तीन दिवस हवामान उष्ण आणि दमट, ज्याला आपण हॉट अँड ह्युमिड म्हणतो, तशा प्रकारचं तापमानाची अपेक्षा आहे. जे इशारे दिले जिल्हास्तरीय हवामान विभागाने राज्यासाठी, जर का त्याच्यामध्ये आपण बघितलं तर हा पहिला जो चौकोन आपल्याला दिसतो, जो पहिल्या दिवसाचा म्हणजे आजच्या चोवीस साठी आम्ही असं म्हटलेलं आहे की वर्धा, नागपूर आणि चंद्रपूर या भागामध्ये काही ठिकाणी तुरळक ठिकाणी जे आहे उष्णतेची लहर, तीव्र उष्णतेची लहर असण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर गडचिरोली आणि गोंदिया या भागामध्ये पण तशा प्रकारचे इशारे दिलेले आहेत. कोकणामध्ये आपल्याला पिवळा रंग इथे दिसतोय, याचा अर्थ असा आहे की इकडचे जे भाग आहेत म्हणजे सर्व ठिकाणी हवामान उष्ण आणि दमट असण्याची शक्यता आहे. पुढच्या त्याच्यानंतर उद्यापासून पुढचे चार दिवस जर का आपण बघितले तर राज्यामध्ये कोकणामध्ये उष्ण आणि दमट हवामान तर राहीलच, पण राज्यामध्ये विदर्भ म्हणा किंवा मराठवाड्यातले बरेचसे भाग म्हणा किंवा दक्षिण मध्य महाराष्ट्र या सर्व ठिकाणी कदाचित मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला दिसत आहे. अशा प्रकारचे इशारे पुढच्या दर चोवीस तासांनी अपडेट केले जातील, त्याकडे पण आपण कृपया लक्ष द्यावे. जे पूर्वानुमान आहे, मगाशी जे मी म्हणालो जून मध्ये पाऊस कसा असेल त्या मानाने प्रत्येक आठवड्यामध्ये पाऊस कसा असेल जर का बघितलं तर आपल्याला इथे दिसतं की हे जे पहिलं छायाचित्र आहे माझ्या डावीकडे पहिला चौकोन, त्याच्यामध्ये आपण बघतो की काही ठिकाणी राज्यामध्ये आपल्याला दक्षिण मध्य महाराष्ट्र, कोकणामध्ये काही ठिकाणी आपल्याला हलका पाऊस दिसतोय. त्याचनंतर त्याच्या पुढचा आठवडा जो आहे सहा जून ते तेरा जून, त्या ठिकाणी परत एकदा आपल्याला कर्नाटक आणि त्याच्यावरती तळ कोकणामध्ये काही ठिकाणी पाऊस दिसतो. अर्थात पाऊस परत एकदा थोडासा वरही आपल्याला सरकताना दिसतो. पण तिसरा आणि चौथा आठवडा जो आहे तेरा जून ते सत्तावीस जून, म्हणजे हे जे दोन आठवडे आहेत त्या दोन आठवड्यामध्ये जर का आपण बघितलं तर चित्र अजून चांगलं दिसतंय, पावसाचं वितरण चांगलं आहे आणि त्याची जी तीव्रता आहे ती पण कदाचित चांगली असण्याची शक्यता आहे. म्हणजे एकंदर जर का आपण चित्र बघितलं तर कोकणामध्ये कदाचित सहा जून नंतर आपल्याला काही ठिकाणी तळ कोकणामध्ये पाऊस चांगल्या प्रकारे दाखल झाल्याची चिन्ह दिसत आहेत, होण्याची दिसत आहेत. आणि तेरा जून नंतर कोकणामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये, मराठवाडा आणि विदर्भामध्ये त्या महिन्याचे जून महिन्याचे तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यामध्ये सर्वसाधारणतः आपल्याला पावसाचं वितरण चांगलं दिसतंय. ही एक शेतकऱ्यांसाठी चांगली गोष्ट आहे. अर्थात हे चार आठवड्याचं पूर्वानुमान आहे. शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी रोज अशा प्रकारची जी माहिती आपल्याकडे येते त्या ठिकाणी लक्ष द्यायची गरज आहे. आणि पेरणीसाठी किंवा अजून कुठल्याही विशिष्ट कामासाठी घाई करू नये, पण बाकीची जी शेतीसाठी लागणारी कामं आहेत ती त्यांनी उरकायला हरकत नाहीये. पाऊस सर्वसाधारणतः आठ दहा तारखेनंतर कोकणापासून कदाचित तो सुरू होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर मग तेरा जून आणि मग शेवटच्या आठवड्यामध्ये तो चांगल्या प्रमाणामध्ये आपल्याला त्याचं वितरण दिसतंय. जे चित्र मी मगाशी म्हणालो तर पहिल्या आठवड्यामध्ये जर का आपण बघितलं तर पाऊस जो आहे तो या भागात दक्षिणेच्या महाराष्ट्राच्या दक्षिणेच्या भागामध्ये दिसतोय. आणि दुसरा आठवडा जो आहे सात जून ते तेरा जून हा जो आठवडा आहे या आठवड्यामध्ये जर का आपण बघितलं तर परत एकदा आपल्याला कोल्हापूरचा काही भाग, त्याच्यानंतर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या काही भागामध्ये हिरवा रंग दिसतोय. याचा अर्थ असा आहे की कदाचित या भागामध्ये म्हणजे तळ कोकणात किंवा दक्षिण कोकणातल्या काही जिल्ह्यांमध्ये सात ते तेरा जूनच्या आसपास पाऊस आपल्याला थोडा मोठ्या प्रमाणामध्ये दिसेल. अर्थात तो ऑनसेट आहे की नाही त्याबद्दल हवामान नक्कीच आपल्याला माहिती देणार. त्या काही आपल्या ऍप्स आहेत, मोबाईल ऍप्स आहेत ज्याच्याकडे नेहमी बघायची गरज आहे. ज्यावेळी मान्सून जवळ येतो, ज्यावेळी मान्सूनचा पाऊस जवळ येतो त्याचबरोबर मेघगर्जनेसह मेघगर्जनेसह तो येतो. त्यामुळे त्यावेळी खूप सोसाट्याचा वारा, विजांचा कडकडाट आणि मेघगर्जना या सर्व गोष्टी एकाच वेळी संभवण्याची शक्यता आहे. अर्थात त्यावर थोडा पाऊसही पडेल. त्यामुळे आपल्याला हे जे दामिनी ऍप आहे ते आपल्याला विजांपासून आपलं संरक्षण कसं करायचं, कुठे विजा पडण्याची शक्यता ही माहिती देईल. त्याचबरोबर मौसम जे आपला ऍप आहे ते ऍप आपल्याला संपूर्ण कृषीविषयक जिल्हास्तरीय स्थानिक भाषेमध्ये आपल्याला माहिती देईल. या सर्व ठिकाणी आपण कृपया लक्ष द्यावं आणि जी माहिती आहे आपल्याला ती ऑथेंटिक माहिती आहे की नाही, ती खरी माहिती आहे की नाही, ती ही या वेबसाईटवरती आपल्याला नक्की मिळेल. आपल्याकडे तीन मोठी कार्यालय आहेत, एक मुंबईचं कार्यालय आहे, एक विदर्भामध्ये नागपूरमध्ये कार्यालय आणि त्याचबरोबर पुण्यामध्ये पण आपल्याला हवामान विभागाचं एक मोठं कार्यालय आहे. याचा फायदा शेतकऱ्यांनी आणि सर्वांनीच घ्यावा ही एक नम्र विनंती आहे. धन्यवाद. येणारा पावसाळा आपल्या कृषीसाठी, आपल्या राज्यासाठी चांगला जावो याच्यासाठी आपल्या सर्वांना परत एकदा शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर. सरांनी हवामानाचा अंदाजाविषयी अतिशय बहुमोल असे मार्गदर्शन केलेले आहे, त्याबद्दल सरांचे धन्यवाद. यानंतर मी शिंदे साहेबांना विनंती करते की त्यांनी आपल्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आताच आपल्याला सरांनी, होसळीकर सरांनी सांगितलं की जो हवामानाचा अंदाज आहे तो यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याचा अंदाज त्यांनी वर्तवलेला आहे. ही सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या अंदाजानुसार आपण आता आपले नियोजन कसे करायचे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. तर सर्वात प्रथम आपण कोकणाचा विचार करूया. तर कोकण विभागामध्ये बियाण्यांची व रासायनिक खतांची उपलब्धता, बीज प्रक्रिया करण्यासाठी साहित्य, जमिनीची नांगरट, शेणखत टाकणे व पेरणीसाठी जे बेड इत्यादी कामे आपण लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावीत. नवीन फळबाग लागवडीसाठी रोपे, कलमे, भात बियाणे उपलब्धतेसाठी आणि आगाऊ नोंदणीसाठी कोकण कृषी विद्यापीठाशी आपण संपर्क साधावा व आपले बियाणे लवकरात लवकर उपलब्ध करून ठेवावे. खरीप भात लागवडीसाठी आपल्या आवश्यकतेनुसार भात बियाण्यांची उपलब्धता आपण करून घ्यावी. फळझाडाच्या बुंद्याभोवती गवताचे आच्छादन करणे, रोपांचे उन्हापासून संरक्षण करण्यासाठी रोपांना वरून सावली करणे इत्यादी कामे पण आपण करायची आहे. आंबा फळांची आता आपल्याला माहिती की जवळपास बऱ्याचशा ठिकाणी आंबा फळांची काढणी पूर्ण होत आलेली आहे. ज्या ठिकाणी आंबा फळांची काढणी पूर्ण झालेली असेल त्या बागेमध्ये गरजेनुसार आपण छाटणी करायची आहे. पाण्याची उपलब्धता असल्यास खरीप हंगामासाठी भाजीपाला पिके जसे की मिरची, टोमॅटो, वांगी या भाजीपाला पिकांची रोपे तयार करण्याकरिता रोपवाटिकेची कामे आपण सुरू करावी. जनावरांना स्वच्छ व थंड पाणी मुबलक प्रमाणात देण्यात यावे. आता सरांनी सांगितले की तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट, मेघगर्जना, वाऱ्याचा वेगासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आल्यामुळे जनावरां जनावरे झाडाखाली न बांधता सुरक्षित ठिकाणी आपण त्यांचं त्यांना बांधायचं आहे. यानंतर मध्य महाराष्ट्राचा विचार केला तर खरीप हंगामामध्ये पीक घेण्यासाठी जमिनीची पूर्व मशागत राहिली असल्यास ती आपण लवकरात लवकर करून घ्यावी. आपल्या शेतातील मातीचा नमुना, त्यातील अन्नद्रव्याचे प्रमाण, जमिनीचा आम्ल विम्ल निर्देशांक म्हणजे सामू तपासून घ्यावा. चर, विहीर, तलाव यामधील जो गाळ आहे तो काढून घ्यावा. तसेच पाणी जमिनीत जास्तीत जास्त मुरेल व वाहून जाणार नाही याचा प्रयत्न करावा. कमाल तापमानात होत असलेल्या वाढीमुळे उभ्या पिकात पाण्याचा ताण बसणार नाही याची दक्षता घ्यावी. त्याकरिता हलके सिंचन द्यावे. खरीप हंगामामध्ये भाताची लागवड करण्यासाठी रोपवाटिके रोपवाटिका तयार करणे, गादी वाफे तयार करून घ्यावे. फळबागेत मातीतील ओलावा वाचवण्यासाठी आच्छादनाचा वापर करावा. नवीन फळबाग लागवड करण्यासाठी फळपिकांच्या शिफारस अंतरानुसार खड्डे खोदून तयार करावे.
नवीन लागवड केलेल्या फळबागांच्या कलमी रोपांचे उन्हापासून संरक्षण करावे, तसेच ठिबकद्वारे पाणी द्यावे. नुकत्याच लागवड केलेल्या भाजीपाला रोपांना सावली करण्याची व्यवस्था करावी. गरम वाऱ्यापासून अडथळा निर्माण होण्यासाठी शेताच्या कडेने बांधावर व्यवस्था करावी. तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता असल्याने शेतकरी बंधूंनी स्वतःची व आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. यानंतर मराठवाड्याचा विचार करूया. तर मराठवाडा विभागामध्ये सोयाबीन पिकाच्या पेरणीपूर्वी शेतकऱ्यांनी बियाण्यांची उगवण क्षमता तपासूनच तपासून घ्यावी. उगवण क्षमता सत्तर टक्के पेक्षा जास्त असेल तरच आपण बियाणे पेरणीसाठी वापरावे. जे शेतकरी घरचे बियाणे वापरणार आहेत त्यांच्यासाठी ही सूचना आहे. खरीप हंगामात पेरणीसाठी जमिनीची पूर्व मशागतीची कामे लवकरात लवकर पूर्ण करावी. शेतात लवकरात लवकर खोल नांगरणी करून घ्यावी, त्यामुळे जमीन तापण्यास मदत होऊन किडींचे कोश व घातक बुरशीचा नायनाट होईल. पूर्व हंगामी व हंगामी लागवड केलेल्या ऊस पिकास, फळबागेस, भाजीपाला पिकास, फुल पिकास पाणी व्यवस्थापन करावे. नवीन लागवड केलेल्या व लहान फळझाडांना उन्हापासून संरक्षणासाठी सावली करावी, तसेच खोडाभोवती आच्छादन करावे. यामुळे कलमांची मर होणार नाही. वेळेवर एप्रिल छाटणी केलेल्या द्राक्ष बागेत आवश्यकतेनुसार पाणी व्यवस्थापन करावे. द्राक्ष बागेत अतिरिक्त फुटव्यांची विरळणी करावी. ज्या भागात मागील वर्षी शंखी गोगलगाईचा प्रादुर्भाव आढळून आला होता अशा ठिकाणी शंखी गोगलगाईच्या व्यवस्थापनासाठी जमिनीची खोल नांगरट करावी, जेणेकरून गोगलगाईच्या सुप्त अवस्था ज्या आहेत त्या नष्ट होतील. जनावरांना सावलीत बांधावे आणि पिण्यासाठी थंड व स्वच्छ पाण्याचा पुरवठा करावा. पशुधनाकडून सकाळी अकरा ते दुपारी चार या दरम्यान काम करून घेऊ नये, कारण की उन्हाचा यावेळेस तीव्रता जास्त असते. तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्यामुळे चेतावणीच्या काळात जनावरे शक्यतो चरावयास बाहेर नेऊ नये. जनावरांना निवाऱ्याच्या ठिकाणी बांधावे. यानंतर विदर्भासाठी कापूस पिकात बोंडअळीचा होणारा प्रादुर्भाव टाळण्यासाठी पूर्व हंगामी कपाशीची लागवड टाळावी. शेतीची बांधबंदिस्ती करून घ्यावी. भात पिकाची भात पिकासाठी रोपवाटिकेची पूर्वतयारी करावी. स्वतः उत्पादित चांगले बियाणे वेगळे करून पेरणीसाठी वापरावे. पेरणीपूर्वी सर्व बियाण्यांची आता सांगितल्याप्रमाणे आपण उगवण क्षमता तपासावी व बियाण्यांची उगवण क्षमता सत्तर ते ऐंशी टक्के पर्यंत असल्यास पेरणीसाठी ते वापरावे. ला, लागणारे बियाणे, सेंद्रिय खते, रासायनिक खते, बीज प्रक्रियेसाठी लागणारे साहित्य व इतर लागणारे समा सामानाची जुळवाजुळव करून ठेवावी. जमिनीतील उपलब्ध ओलाव्याचा अंदाज घेऊन संत्रा, मोसंबी व लिंबू फळबागेमध्ये पाण्याचे नियोजन करावे. शेताची खोल नांगरणी करावी, त्यामुळे जमीन तापण्यास मदत होऊन किडींचे कोश आणि घातक बुरशीचा नायनाट होईल. सतर्क इशारा दरम्यान जनावरांची योग्य ती काळजी घ्यावी व त्यांना चरण्यासाठी पाठवू नये, जागेवरच खाद्य द्यावे. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमध्ये पीक लागवड करण्यापूर्वी माती परीक्षण अवश्य करावे. तर हे सर्व आपण शेतीमध्ये नियोजन करावे आणि आपल्या शेतीचे व्यवस्थित नियोजन करावे. धन्यवाद.
धन्यवाद सर. सरांनी आपल्याला कृषी नियोजनाविषयी अतिशय बहुमूल्य असे मार्गदर्शन केले. तरी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की त्यांनी कृषी तज्ञांनी दिलेल्या सल्ल्यानुसार आपल्या शेतीचे काटेकोरपणे नियोजन करावे. तरी या वेबिनार मालिकेमध्ये सहभागी सर्व मार्गदर्शक तसेच शेतकरी बंधू आणि भगिनींचे खूप खूप आभार. तो पुन्हा भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.